खरीप 2025चा pikvima 17,500 प्रति हेक्टर प्रमाणे सरसकट मिळणार का, की त्यापेक्षा जास्त मिळणार की कमी मिळणार, नेमका तुम्हाला किती मिळणार हे आपण अगदी सोप्या भाषेत जाणून घेऊयात. नमस्कार, मी dnyaneshwar kharat patil. एक गोष्ट लक्षात घ्या, मागच्या वर्षी सारखीची या वर्षीची pikvima योजना नाहीये. मग कशी आहे, तर मागच्या वर्षी 4-5 ट्रिगर होते, यावेळेस एकच ट्रिगर आहे. त्या ट्रिगरचं नाव काय, पीक कापणी प्रयोग आधारित nuksan भरपाई. म्हणजेच काय, जे काय पीक कापणीचे प्रयोग झालेले जवळपास 50-60 हजारापेक्षा जास्त वेगवेगळ्या खरीपांच्या पिकाचे पीक कापणी प्रयोग झालेले आहेत. हे पीक कापणी प्रयोग शासनाद्वारे झालेले आहेत. मग ही आकडेवारी महाराष्ट्र शासनाला, तिथनं भारत सरकारला, तिथनं पीक विमा कंपनीला आणि त्यानंतर शेतकऱ्यांच्या त्या ठिकाणी खात्यामध्ये pikvima पडतो, अशी प्रोसेस आहे. आता आधी हा प्रश्न जाणून घेऊया की या वर्षी खरीपाची पीक विम्याची 2025 ची nuksan भरपाई मिळणार का, म्हणजे pikvima मिळणार का, तर तो मिळणार असं त्याचं उत्तर आहे. का मिळणार, तर खरीपमध्ये भूतो न भविष्य ते शेतकऱ्यांचं प्रचंड अतोनात nuksan झालेलं आहे आणि त्यांना सरकारद्वारे मदत दिल्या गेलेली आहे. ज्या ठिकाणी सरकारची NDRF आणि SDRF ची मदत मिळालेली आहे, त्या अर्थी आपण जवळपास 75-80% पेक्षा पुढे जाऊन सांगू शकतो की त्या शेतकऱ्यांना pikvima सुद्धा मिळायलाच पाहिजे. नवे नवे तो मिळणारच आहे. पण आता त्यासाठी काय नेमके बंधनं आहेत किंवा त्यासाठी काय अटी शर्ती आहेत ते तुम्ही समजून घ्या. महत्वाचा मुद्दा म्हणजे काय की पीक कापणी प्रयोगावर आधारित 50% आणि टेक्निकल यील्ड आपण ज्याला म्हणतो, तंत्रज्ञान यील्ड आपण ज्याला म्हणतो, तांत्रिक उत्पादन ज्याला म्हणतो की ते 50%, असं त्याला 50% 50% वेटेज आहे. आणि या दोन्हीमध्ये जे शेतकरी बसले, जे मंडळ बसले, ज्यांची आणेवारी 50%च्या आत आली, त्या सगळ्यांना pikvima मिळणार. आता तुमचा जो प्रश्न आहे की देवेंद्र फडणवीस यांनी 32,000 कोटीचं पॅकेज घोषित करत असताना पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं होतं की शेतकऱ्यांना pikvima 17,500 प्रति हेक्टर प्रमाणे मिळणार, तर त्या देवेंद्र फडणवीसांच्या दाव्यामध्ये किती तथ्य आहे, तर त्यामध्ये काहीच तथ्य नाही आहे. कारण तुमच्या आणेवारीनुसार मागच्या 7 वर्षातलं बेस्ट 5 वर्षातलं उत्पादन, त्याची सरासरी, मग त्याला जो जोखीम स्तर आणि त्या तुलनेमध्ये या वर्षीच्या उत्पादनात किती घट आली तितका बनणार क्लेम आणि त्यानुसार मिळणार तुम्हाला nuksan भरपाई. त्याच्यामुळं तुमचं अतोनात nuksan झालं असेल तर तुमच्या महसूल मंडळामध्ये तुम्हाला त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीची nuksan भरपाई पीक विम्याची मिळू शकते. मग ती 17,500च्या पुढे जाऊनही मिळेल आणि मग ती 2, 5, 21 रुपये सुद्धा मिळू शकते, कारण की शेतकऱ्यांना मागच्या वर्षीचे अनुभव आहेच आहेत. आता त्याच्यामध्ये सरसकट हा शब्द समजून घ्या. सरसकट म्हणजे काय की एकदा एका जिल्ह्याचं झालं की ते पूर्ण जिल्हा सरसकट, पण आता तसं होणार नाही. महसूल मंडळ हे सरसकट होईल, पण 2-3 महसूल मंडळ हे सरसकट होणार नाही. सोप्या भाषेत समजून घ्या. जसं आमचा बुलढाणा जिल्हा आहे किंवा सिंदखेड राजा तालुका आहे, या तालुक्यामध्ये जे काय मंडळ आहेत त्या मंडळापैकी जर एका मंडळाची आणेवारी ही त्यांच्या क्रायटेरियानुसार आली तर त्यामध्ये एकच रक्कम ठरेल, ती प्रत्येक शेतकऱ्याला त्या त्या हेक्टर प्रमाणे त्याच्या खात्यामध्ये जमा केली जाईल. पण मंडळ जर वेगळं असेल तर दोन मंडळामध्ये वेगवेगळी रक्कम येऊ शकते किंवा एखाद्या मंडळाची आणेवारी कमी आली त्याला नुकसान भरपाई, एखाद्या मंडळाची आणेवारी 60-65% पुढे जाऊन गेलेली आहे म्हणजे जास्त आणेवारी आहे, म्हणजे जास्त उत्पादन आहे तर त्यांना नाही मिळणार आहे. मग अशा पद्धतीचं आहे, सरसगट कुठंच नाही. देवेंद्र फडणवीस जोपर्यंत मुख्यमंत्री आहेत तोपर्यंत अटी आहे, शर्ती आहे, निकष आहे, अभ्यास आहे आणि अजून काय काय आहे. सध्या तुम्हाला pikvima किती मिळणार हे सांगणं कठीण असलं तरी सुद्धा ते तुमच्या नुकसानीवर डिपेंड करतं. मागच्या वर्षीपर्यंत आपण स्थानिक नैसर्गिक आपत्ती XYZ जे काय आपले ट्रिगर होते त्या माध्यमातून नुकसान भरपाई मिळवली, पण आता मात्र ती नुकसान भरपाई मिळवणं आपल्या हातात राहिलेलं नाही. आपली नुकसान जरी मोठ्या प्रमाणात झालेलं असलं आणि मंडळात नुकसान झालेलं नसलं तरी सुद्धा आपली त्या ठिकाणी हाणल्या जाणार आहे. अशा पद्धतीचा हा विषय आहे. तुमच्या मंडळाची किती आणेवारी येते आणि या सगळ्या याद्या आता लवकरच अपडेट होणार आहेत आणि त्या याद्या सर्वात पहिले मी तुमच्या पुढे घेऊन येणार आहे. त्याकरता या चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. अशा पद्धतीची पीक विम्याची जे शेतकरी विचारत होते 2000 खरीप 25चा पीक विम्याचं काय स्टेटस आहे, तर अशा पद्धतीची प्रोसेस आहे. जानेवारी, फेब्रुवारी, मार्च पर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हा पीक विम्याची सगळी प्रोसेस होऊन पडणं गरजेचं आहे. पण मात्र सरकारच्या सबसिड्या किंवा 12 भानगडी यामध्ये किती वेळ जातो हे आता येणारा काळ ठरवेल. धन्यवाद. आपलाच Dnyaneshwar Kharat Patil.